ओम श्री परमात्मने नमः. आज आपण विभूती योग या दहाव्या अध्यायासंबंधीचे संबंधी जाणून घेणार आहोत. नवव्या अध्यायाच्या शेवटी भगवंत सांगतात, सदैव माझे स्मरण कर, मलाच नमस्कार कर, म्हणजे तुला उत्तम गती प्राप्त होईल. याचाच विस्तार दहाव्या अध्यायात आहे. मलाच का प्राप्त करून घ्यावे हे सांगताना अध्यायाच्या सुरुवातीला भगवंत स्वतःचा महिमा सांगत आहेत. भगवंत म्हणतात, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. आता मी तुला तुझ्या हितासाठी काही गोष्टी सांगणार आहे. खरे तर माझा महिमा आजपर्यंत कोणीच पूर्णपणे जाणून घेऊ शकले नाही, कारण मी सर्वांचे मूळ आहे आणि माझ्यानंतर बाकी सर्व निर्माण झाले. म्हणून देवता, ऋषींचा समूह किंवा मानव मला पूर्णपणे जाणू शकत नाहीत असे भगवंत सांगतात. पण माणूस मोहरहित तेव्हाच होतो जेव्हा तो मला नीटपणे जाणून घेतो. म्हणून भगवंत म्हणतात, मी अनादी सर्वांचा स्वामी आहे हे सर्वप्रथम जाणून घेतले पाहिजे. एवढेच नाही तर मानवाच्या ठिकाणी जो काही गुण असतो त्याचे कारणही मीच असतो. ब्रह्मदेव, त्यांचे मानसपुत्र, ऋषी, मुनी, मनु इत्यादी सर्व माझ्यापासूनच निर्माण झाले आहेत. हे जो जाणतो, माझे सामर्थ्य तत्वतः जाणतो, तोच माझे ध्यान करतो असे भगवंत सांगतात. पुढे ते म्हणतात, तुम्हा सर्वांचे अस्तित्व केवळ माझ्यामुळे आहे. तुम्ही करीत असलेली प्रत्येक क्रिया ही माझ्या प्रेरणेनेच होते. म्हणूनच ज्ञानमार्गाने जाणारे लोक मलाच भक्तिभावाने पूजतात. शिवाय एकमेकांना माझ्याविषयीच गोष्टी सांगतात, त्यातच रमतात. ते सतत माझ्याविषयीच बोलत असतात, नित्य माझीच सेवा करतात. त्यांना मी मोक्ष मिळविण्याचे एक साधन देतो, ते म्हणजे अपरोक्ष ज्ञान. म्हणजेच जे मला जाणून घेण्याच्या प्रयत्नात नित्य माझेच चिंतन करतात त्यांचा ज्ञानाचा मार्ग मी मोकळा करून देतो असे ते सांगतात.
म्हणजेच ज्ञान मिळविण्याचे निरनिराळे मार्ग मी उपलब्ध करून देतो. त्या अनेक मार्गांनी ते मला जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळेच ते संसार बंधनातून मुक्त होतात. म्हणजे सुरुवातीला माझ्याविषयी त्यांच्या मनात अज्ञान असते, ते मला नीट जाणून घेत नाहीत. परिणामी संसार हाच त्यांना महत्त्वाचा वाटतो आणि संसार करत असताना येणाऱ्या सुखदुःखांचा त्यांच्या मनावर खोल परिणाम होतो असे ते सांगतात. सुख आले की ते आनंदून जातात आणि दुःख आले की खचून जातात, निराश होतात. पण जसजसे ते मला जाणून घेतात तसतसे त्यांच्या लक्षात येते, हे सुख दुःख त्यांना देणारा मीच आहे आणि माझ्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी हेतू आहे. तेव्हा या सुखदुःखाचा त्यांच्या मनावर परिणाम होत नाही. ते मनाला त्याच्यापासून अलिप्त ठेवतात. म्हणजेच सुख आले म्हणजे फार आनंदून जात नाहीत किंवा दुःख आले म्हणून निराश होत नाहीत. दोन्ही प्रसंगी त्यांचे मन स्थिर असते असे ते म्हणतात. उदयो सविता रक्तो रक्तश्च अस्तमाने तथा संपत्तौ च विपत्तौ च महताम एकरूपता असे एक सुभाषित आहे. सूर्य उगवताना लाल असतो आणि मावळताना पण लालच असतो. त्याप्रमाणेच भगवंत सांगतात, माझ्याविषयी ज्ञान प्राप्त केलेली व्यक्ती सुखात आणि दुःखात स्थिरच असते. असेच भक्त माझ्याविषयी ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतात आणि मोक्ष मार्गाला जातात. त्यांना या मार्गावर आणून ठेवण्याचे काम पण मीच करतो असे श्रीकृष्णाने स्वतःचे महात्म्य सांगितल्यावर अर्जुन त्याला म्हणतो, हे कृष्णा, तुम्हीच सर्वश्रेष्ठ आहात, सर्वांना कारण आहात. हे जे मला सर्व सांगितले तेच तेच नारद, असित ऋषी, व्यास इत्यादींनी पण सांगितले. म्हणून तुम्ही जे सांगितले ते सत्यच आहे असे मी मानतो. तुमचे सामर्थ्य देव दानव कोणीच पूर्णपणे जाणू शकणार नाहीत, कारण या सर्वांच्या पूर्वी पण तुम्ही होतात. तेव्हा तुमचे खरे सामर्थ्य तुमच्याशिवाय दुसरे कोणीच जाणत नाही. पण तुम्ही जेव्हा म्हणता की मी सर्व सृष्टीत व्यापून राहिलो आहे, तर आपण सृष्टीतील कोणत्या गोष्टीत विशेष रूपाने राहता तेही मला सांगा, असे अर्जुनाने विचारल्यावर भगवंत स्वतःच्या विभूती सांगतात. विभूती म्हणजे विविध प्रकारचे देवाचे महात्म्य. विष्णूच्या किंवा भगवंताच्या सन्निधानाने समूहात ज्यांना विशिष्टता प्राप्त होते त्याला विभूती म्हणायचं.
भगवंत म्हणतात, माझ्या विभूती अनंत आहेत, पण त्यातील काही महत्त्वाच्या विभूती तुला सांगणार आहे. ते सांगतात, हे अर्जुना, मी सर्वात सर्व ठिकाणी व्याप्त आहे. प्रत्येक जीवाच्या हृदयात मी बिंबरूपाने असतोच, म्हणून तू सर्व जीवांमध्ये मला शोधण्याचा प्रयत्न कर. माझी काही रूपे प्रत्यक्ष आहेत, त्यातील हे एक <clears throat> बारा आदित्यांमध्ये मी विष्णू म्हणून आहे, ते माझे प्रत्यक्ष रूप आहे. तसेच सर्व प्रकाशमान वस्तूंमध्ये रवी म्हणजे सूर्य ही माझी विभूती आहे. म्हणजे सर्व तारकामंडलात सूर्याला जे विशिष्ट तेज प्राप्त झाले आहे ते माझ्यामुळे होय. मीच सूर्याला ते तेज दिले. एकोणपन्नास मरुतांमध्ये मी मरीची या नावाने त्याला श्रेष्ठत्व दिले. सर्व नक्षत्र मंडळांमध्ये राहणाऱ्या चंद्राला मी श्रेष्ठत्व दिले. म्हणजेच सर्व नक्षत्रांना प्रकाश देणारा तो चंद्र, त्याच्यातील असलेली शीतलता, त्याच्या किरणातील औषधी गुणधर्म हे सर्व चंद्राला माझ्याकडून प्राप्त झाले, म्हणून तो श्रेष्ठ. सर्व वेदांमध्ये सामवेद श्रेष्ठ आहे. खरे पाहता ऋग्वेद सर्वश्रेष्ठ आहे, पण त्याचे श्रेष्ठत्व अंगभूत आहे. पण बाकी वेदांमध्ये मी सामवेदाला विशेष श्रेष्ठत्व दिले आहे. सर्व देवतांमध्ये मी इंद्राला श्रेष्ठत्व दिले. इंद्रापेक्षा इतर अनेक श्रेष्ठ देवता आहेत, पण इंद्राला जे सामर्थ्य प्राप्त झाले त्याला कारण मी आहे. मी मी जर त्याचे श्रेष्ठत्व काढून घेतले तर त्याचे मोठेपण शून्य. सर्व इंद्रियांमध्ये मन श्रेष्ठ आहे, कारण मीच मनाला प्रेरणा देऊन इतर इंद्रियांकडून काम करून घेतो, असे भगवंत सांगतात. एकादश रुद्रात शंकर या नावाने श्रेष्ठत्व प्राप्त करून मी तेथे राहतो. सर्व रुद्र देवतांमध्ये मी शंकराला विशेष शक्ती प्रदान केली आहे. कुबेराचे श्रेष्ठत्व माझ्यामुळेच आहे. अग्नीमध्ये पावक या नावाच्या अग्नीला मी श्रेष्ठत्व दिले. तर पर्वतांमध्ये उंच शिखरांमध्ये मी मेरू पर्वताला सामर्थ्य दिले. वास्तविक हिमालय श्रेष्ठ, पण त्याचे श्रेष्ठत्व हे त्याचे स्वाभाविक अंगभूत श्रेष्ठत्व आहे. पण मरु पर्वताला मी दिले म्हणून श्रेष्ठत्व प्राप्त झाले. पुरोहितांमध्ये बृहस्पतीला श्रेष्ठत्व दिले. सर्व सेनापतींमध्ये स्कंदामध्ये नियामक रूपाने राहून त्याला श्रेष्ठत्व दिले. तर सर्व जलाशयात सागराला सामर्थ्य दिले. सर्व महर्षींमध्ये भृगुऋषीला श्रेष्ठ स्थान मिळवून दिले. ओंकाराला श्रेष्ठत्व दिले. जसे की ओंकार म्हणजे स्वरव्यंजन व्यंजनांचा समूह, पण त्याच्या उच्चाराने जे सामर्थ्य प्राप्त होते त्यासाठी मीच कारण आहे. ओंकाराचे स्मरण करणे म्हणजे माझेच स्मरण करणे आहे. सर्व यज्ञात जपयज्ञ विशेष ठरवला. वास्तविक ज्ञानयज्ञ सर्वश्रेष्ठ आहे, पण त्याचे श्रेष्ठत्व अंगभूत आहे. पण जपयज्ञाला मी सामर्थ्य दिले, कारण जे लोक ज्ञानयज्ञ करू शकत नाहीत त्यांनी जपयज्ञ केला तरी ते मला प्राप्त करून घेऊ शकतात.
सर्वांना ज्ञानयज्ञ करणे शक्य नाही, तेव्हा जपयज्ञ सुद्धा ज्ञानयज्ञाने जे फळ प्राप्त होते ते प्राप्त करून देऊ शकतो. त्याला सामर्थ्य देणारा मीच. म्हणून जपयज्ञ करणे म्हणजेच माझे स्मरण करणे होय, म्हणून ती माझी विभूती होय असे भगवंत सांगतात. सर्व पर्वतांमध्ये हिमालयाला श्रेष्ठत्व दिले. इतरही अनेक पर्वत श्रेष्ठ आहेत, पण हिमालयात मी ह्री आणि श्री या दोन रूपाने लक्ष्मीला आश्रय दिला आणि म्हणून हिमालयाला श्रेष्ठ स्थान प्राप्त झाले. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्षाला माझे विशेष सन्निधान आहे. अश्व म्हणजे घोडा, थ म्हणजे जागृत. घोडा जसा सदैव जागृत राहतो आणि उभ्यानेच झोपतो, तसे मी सदैव जागृत राहून या जगताचे पालन करतो. म्हणून या अश्वत्थ वृक्षात माझे विशेष सन्निधान आहे. सर्व देवऋषींमध्ये सर्वांना ज्ञान देणाऱ्या नारद ऋषीमध्ये मी विशेष रूपाने राहतो. सर्व गंधर्वांमध्ये चित्ररथ या नावाने श्रेष्ठत्व दिले. सर्व सिद्ध लोकांमध्ये कपिल महामुनी ही माझी प्रत्यक्ष विभूती आहे. या सर्व ठिकाणी त्यांचे प्रत्येकाचे जे गुण गुणविशेष आहेत ते मीच प्रदान केले आहेत असे भगवंत सांगतात. सर्व अश्वांमध्ये उच्चैश्रव या अश्वात माझे विशेष सन्निधान आहे. श्रव म्हणजे कीर्ती आणि उच्चैही म्हणजे श्रेष्ठ. त्या अश्वाच्या अंतर्यामी राहून मीच त्याला श्रेष्ठ कीर्ती प्राप्त करून दिली. हत्तींमध्ये ऐरावत नावाच्या हत्तीला मी श्रेष्ठत्व दिले. सर्व मानवांमध्ये चक्रवर्ती राजाला मी श्रेष्ठत्व दिले. राजामध्ये देवतांचे विशेष सन्निधान असते, ते भगवंताने त्याला दिले आहे. चक्रवर्ती राजा ज्याला सामान्य माणूस श्रेष्ठ समजतो, ते त्याचे श्रेष्ठत्व सुद्धा त्याचे अंगभूत म्हणजे स्वाभाविक श्रेष्ठत्व नसते, तर भगवंताने त्याला दिले म्हणून तो श्रेष्ठ होतो. या सर्व भगवंताच्या विभूती आहेत. त्यांना एक विशेष गुण भगवंताने बहाल केला म्हणून ते श्रेष्ठ होत. सर्व आयुधांमध्ये मी वज्राला श्रेष्ठत्व दिले. वास्तविक सुदर्शन चक्र श्रेष्ठ, पण त्याचे श्रेष्ठत्व अंगभूत, तर वज्राला मिळालेले श्रेष्ठत्व ही भगवंताची कृपा होय असे ते सांगतात. सर्व गायींमध्ये कामधेनूमध्ये मी नियामकतेने राहून तिला श्रेष्ठत्व दिले, म्हणून मी कामधेनूत आहे. सर्पात वासुकीला श्रेष्ठत्व दिले, तर नागांमध्ये अनंत या नावाने श्रेष्ठत्व दिले. साप हे सरपटणारे, तर नाग हे मनुष्यरूप धारण करून वावरणारे असतात. सर्व जलचर प्राण्यात वरुण, तर पितरांमध्ये अर्यमा या देवतांना श्रेष्ठत्व दिले.
मृत्यूच्या नि मृत्यूचा नियंता मीच असून यम या नावाने मी सर्व नियंत्रण करतो. मी दिलेल्या सामर्थ्याने यमाला श्रेष्ठ करविल ठरविले. सर्व दैत्यांमध्ये प्रल्हाद श्रेष्ठ, बंधकामध्ये काल, प्राण्यांमध्ये सिंह, पक्ष्यांमध्ये गरुड या नावाच्या विभूती रूपाने मी त्यांच्यात आहे असे भगवंत सांगतात. या सर्वांचा नियामक मीच आहे. मीच सर्व स्वजातीयांमध्ये त्यांना श्रेष्ठत्व प्राप्त करून देतो. पवित्र वायूंमध्ये पवन या नावाने तर शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम ही माझी प्रत्यक्ष विभूती आहे. सर्व जीवांचा सृष्टी, स्थिती आणि लय करणारा मीच आहे. अध्यात्मविद्या मीच श्रेष्ठ ठरवली. अक्षरांमध्ये अ याला श्रेष्ठ श्रेष्ठत्व देऊन ओंकार सामर्थ्यवान ठरवला. सर्वांचा नाश करणारा मृत्यू माझ्याच आज्ञेचे पालन करतो. सर्व जीवांमध्ये उद्धवाला विशेष स्थान दिले. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, बुद्धी, दृढता आणि क्षमा हे गुण मीच ठेवले. हे सर्व गुण अंगी असणारी स्त्रीच सर्वश्रेष्ठ ठरते. सामवेदातील बृहत्साम स्तोत्र, गायत्री छंद, मार्गशीर्ष मास, वसंत ऋतू हे सर्व माझ्या विभूती आहेत, कारण मी त्यांना श्रेष्ठत्व प्राप्त करून देतो असे भगवंत सांगतात. यादवांमध्ये कृष्ण या रूपाने मी प्रत्यक्ष आहे. पांडवांमध्ये अर्जुन अर्जुन श्रेष्ठ आहे. वास्तविक भीम हा सामर्थ्यवान आहे, कारण त्याचे सामर्थ्य हे स्वाभाविक आहे, पण अर्जुनाचे सामर्थ्य माझ्यामुळे आहे. मुनींमध्ये वेदवास वेदव्यास या नावाने मी प्रत्यक्ष आहे. कवींमध्ये शुक्राचार्याला श्रेष्ठत्व दिले. दंड देणाऱ्यांमध्ये दंड देणारा मीच आहे. सर्व गुणांचा नियमन करता मीच आहे. संपूर्ण सृष्टीत बीजरूपाने असणाऱ्या प्रकृतीत मी राहून त्यांना श्रेष्ठत्व प्राप्त करून देतो. भगवंताच्या शिवाय इथे एकही वस्तू नाही. अशा माझ्या अनंत विभूती आहेत असे ते सांगतात. म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी जे जे काही श्रेष्ठ आहे ते ते सर्व माझ्यामुळेच आहे. समस्त जगात मी जिथे जिथे विभूती रूपाने राहतो ते माझे केवळ एक अंश एवढेच आहेत. त्या एकाच अंशाने मी सर्व जग व्यापले आहे हे जाणून घ्यावे. इथे भगवंताच्या विभूतींचा अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात येते की जगात आपल्याला एखाद्या जीवाच्या ठिकाणी विशेष गुण किंवा सामर्थ्य असते, त्यात त्या जीवाचे कर्तृत्व नसते, तर केवळ माझी कृपा असते असे भगवंत सांगतात. त्या भगवंताने दिले म्हणून त्याला ते प्राप्त झाले. क्वचित एखाद्याला मिळालेला गुण हा स्वाभाविक असतो, बाकी इतर भगवंताने दिलेले असते. या सर्व विभूती सांगण्याचा उद्देश एकच आहे की परमात्म्याचे सामर्थ्य लक्षात घेऊन आपल्याला जे काही मिळालेले आहे ते भगवंताने दिले आहे, म्हणून आपल्यातील अहंकार नाहीसा करून त्या भगवंताप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून त्याची सेवा करावी व केलेली कर्मे त्यालाच अर्पण करावी, हीच शिकवण या अध्यायातून मिळते. श्रीकृष्णार्पणमस्तु.